कुठून आलाय मावशी तुम्ही? कुठनं आलाय, कुठनं?
जुन्नर.
जुन्नरवरून आलाय.
हा, पुणे जिल्हा.
बरं, कसं वाटलं तुम्हाला आपला क्लास?
खूप छान.
तुम्हाला जे हा?
एकदम. चांगलं समाधान झालं.
समाधान झालं ना?
हो.
हां, ठीक आहे, चालेल. तुम्ही?
चहा पण छान होता.
हो का? <laughs> तुम्ही कुठून आला?
मी कामटवाड्यामधून आली.
बरं बरं तुम्हाला कसा वाटला आपला क्लास?
छान वाटला क्लास आणि अगदी समजून सांगितलं ताईने. खूप छान, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पण कळाल्या.
बरं बरं ठीक आहे. तुम्ही कुठून आल्या?
मी नाशिक रोडवरून.
बरं, तुला कसा वाटला आपला क्लास? नाही, खरंच मनापासून छान वाटलं. मार्गदर्शन कसं वाटलं? जे जे पॉईंट होते ते तुम्ही कुठून आल्या?
दिंडोरीवरून आले.
बरं, चांगलं वाटलं तुम्हाला? आता वाटतंय तुम्हाला डिझाईन काढता येईल वगैरे?
नक्की जमेल.
असं वाटतं का ज्यांना ड्रॉइंग येत नसेल त्यांना पण जमेल?
जमू शकतो.
जमू शकतं ना?
तर जमू शकतं.
बरं, ठीक है. आप किधर से आए हो?
मैं जेल रोड से आई हूँ.
जेल रोड से. आपको कैसा लगा?
बहुत अच्छा लगा.
मेरा मार्गदर्शन कैसा लगा?
बहुत अच्छा लगा.
अभी आपको आएगा ना सब? हाँ, ठीक है. तू?
Jail road.
Jail road. तुला कसा वाटला? छान वाटला? नुसतं छान?
नाही, खूप छान.
म्हणजे तुला वाटतंय का येईल म्हणून आता सर्व व्यवस्थित, छोटे छोटे डाऊट सगळे, म्हणजे जी छोटी डिझाईन ती मोठी होऊ शकते, 3-5 फुटापर्यंत डिझाईन करणं इतकं समाधान झालंय. बरं, ठीक आहे, thank you. Tu?
Me RK वरून आले.
RK वरून.
छान गायडन्स केलं, छान समजून सांगितलं.
बरं.
तुझा हा गायडन्स मी कायम ठेवणार.
Thank you. तुम्ही?
मी नाशिक रोडवरून आलेली आहे.
बरं, तुम्हाला
परत अजून दुसरा क्लास घेणार तर मी नक्की येणार.
बरं, thank you. नाही, पण आता दुसरा नेक्स्ट राहणार, पण याच्यात तर समजलंय ना सर्व?
हो.
5 फुटापर्यंत, 3 फुटापर्यंत करू शकता. हो. तुम्ही?
मी नाशिक रोड जेलवरून आलेली आहे.
बरं.
मला आधी जी भीती होती, मला डिझाईन जमेल की नाही, ती माझी सगळी भीती आता निघाली.
नक्की?
नक्की.
हां, बरं, ठीक आहे, चालेल. आता.